मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय पुराव्याचे ओझे, ज्याला आपण म्हणतो Burden of Proof. तर बऱ्याच वेळेला या Burden of Proof किंवा पुराव्याचं ओझं कोणावर याच्यावरती नेहमीच चर्चा होत असते. तर पहिली गोष्ट म्हणजे पुराव्याच्या ओझ्याचा अर्थ काय आपण समजून घेऊ. ज्या वेळेला वादात असलेल्या पक्षावर कायदेशीर बंधन असतं की त्याला पुरेशा पुराव्यांसह त्याचा दावा सिद्ध करावा लागत असतो, त्यावेळेला ते पुराव्याचं ओझं ठरतं. पुराव्याचं ओझं हे तथ्य मांडणाऱ्यावर आहे, नाकारण्यावर नाही. म्हणजे कुठच्याही प्रकरणामध्ये प्रकरण बदलतं तसं तर सामान्यतः त्याचा अर्थ बदलत जातो. फौजदारी कायद्यामध्ये वाजवी संशयाच्या पलीकडे हे पुराव्याचं ओझं पाहिजे. तर दिवाणी प्रकरणांमध्ये आणि बाबींमध्ये ते पुराव्यांची प्रबलता काय ती बघितली जाते. हे पुराव्याचं ओझं हे पुरावे सादर करणं म्हणजे प्रस्तुत करणं आणि न्यायालयाचं मन वळवणं या दोन्ही त्यात कर्तव्यांचा समावेश असतो. आता सामान्यतः पुराव्याचं ओझं कोणावरती असतं तर दिवाणी प्रकरणात वादी असलेल्या वाद्याच्या पक्षावरती पुराव्याचं ओझं असतं. तर फौजदारी खटल्यामध्ये खटला चालवणारा सरकारी पक्ष याच्यावरती तर पुराव्याचं ओझं असतं की त्यांना ते सिद्ध करायचं असतं. त्यांचं म्हणणं सिद्ध करण्याकरता त्यांना पुरावे मांडायचे असतात. ते पुरावे किती खरे आहेत हे ते खरं सत्यता ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आता यात कधी कधी असंही होतं की पुराव्याचं ओझं हलतंही. कधी कधी मुख्य जबाबदारी जरी दावेदारावरची असेल तरी काही विशिष्ट पुराव्यांमध्ये समजा सादर केलेला पुरावा खोटा आहे असं म्हणताना दुसऱ्या व्यक्तीने म्हणजे प्रतिपक्षाने काही पुरावा सादर करायचा प्रयत्न केला तर तो पुरावा, त्या पुराव्याचं ओझं त्याच्यावरती पण सरकतं. पुराव्याच्या मानांकनानुसार गुन्हेगारी प्रकरणामध्ये ते वाजवी संशयाच्या पलीकडे असलं पाहिजे. म्हणजे सरकारी पक्षाने ते इतक्या स्पष्टपणे सिद्ध केलं पाहिजे की सामान्यतः वाजवी व्यक्ती त्यावर शंका घेणार नाही. पुराव्याचं प्राबल्य दिवाणी प्रकरणामध्ये मात्र कसं वापरलं जातं की पुराव्याचा दावा खरा असण्याची शक्यता असतं, आवश्यकता किती असते तर फिफ्टी वन पर्सेंट तरी पाहिजे. ती शक्यता पन्नास टक्के अधिक एक म्हणजे फिफ्टी पॉईंट वन पर्सेंट तरी ती पाहिजे.
तर तो त्याचं वेटेज वाढतं. स्पष्ट आणि खात्री पटवणारा पुरावा जर मांडला गेला तर तो मध्यवर्ती मानक ठरतो आणि बहुतेकदा फसवणूक किंवा विशिष्ट दिवाणी बाबींसाठी त्याची आवश्यकता ठरते. म्हणूनच आपण जेव्हा पुराव्याच्या ओझ्याबद्दल बोलतो, प्रूफ ऑफ एव्हिडन्स, तेव्हा ते मूलतः त्या पक्षाबद्दल आपण बोलत असतो की त्याला खटला सिद्ध करण्याची ज्याच्यावरती जबाबदारी असते. आजचा विषय पुराव्याचा ओझं या संदर्भात होता. पुढील विषयांमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.